विश्वस्त सागरजी गरंगळे, आपण उपस्थित, त्याचप्रमाणे लहूजी खैरे, सर्वांचं स्वागत करत असताना निमंत्रक या नात्यानं नारायणगाव पोलीस स्टेशनचे API माननीय महादेवजी शेलार साहेब यांना विनंती आहे की आपण सर्वांचं शाब्दिक सन्मान या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती आहे आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी करावं.
आज या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशन आणि नारायणगाव हद्दीतील सर्व सन्माननीय राजकीय पदाधिकारी असतील, तसेच समाज सेवक असतील, त्यानंतर या ठिकाणी पत्रकार असतील, आमचे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, तसेच या ठिकाणचे नारायणगाव हद्दीमध्ये काम पाहणारे सर्व वैद्यकीय अधिकारी आहेत, या सर्वांच्या वतीने नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण नारायणगाव आणि जुन्नर तालुक्यातील लोकांसाठी या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मागील काही दिवसामध्ये ताई आपल्याकडे ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं होतं आणि बऱ्याच वेळा असं झालं की रक्ताचा तुटवडा असल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला विनंती केली होती की सर इथं डॉक्टर म्हणजे रक्ताचा खूप तुटवडा आहे, तर आपल्या वतीने जर कॅम्प वगैरे घेतला तर आपल्या इथल्या लोकांचे जे प्राण वाचायला कुठेतरी आपला हातभार लागेल. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज ब्लड डोनेशनचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यामध्ये प्रत्येक रक्तदात्याला या ठिकाणी आपण हेल्मेट, 5 लाखांचा अपघाती विमा आणि त्यांना जे प्रमाणपत्र देणार आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना आयुष्यभर त्यांना कधीही रक्त लागलं तर ते त्यांना मोफत रक्त मिळणार आहे, त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना. तर अशा सगळ्या त्या गोष्टी आपण आयोजित केलेल्या आहे. आपण आज 500 लोक रक्तदान करतील असं आपलं टार्गेट ठेवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आज खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि ह्या जुन्नर आपली जी शिवरायांची जी जन्मभूमी आहे या ठिकाणी अशा प्रकारचं आम्हाला देखील इथं काम करायला मिळतंय, त्यासाठी आम्ही स्वतःला खूप नशिबान समजतो आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, याबद्दल देखील आम्ही खूप स्वतःला नशिबान समजतो. आज आमच्या या ठिकाणी विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. भविष्यात देखील आपण इथल्या सामान्य नागरिकांसाठी अशाच प्रकारच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली आपण असंच चांगलं काम करू आणि जेवढं काय त्या लोकांना आपल्याला या पद्धतीने रक्तदान असेल किंवा रोजगार मेळावा असेल आयोजित करून इथल्या लोकांचे आपण जेवढं काही चांगलं करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं आपण या ठिकाणी करू. तर तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि जे रक्तदाते या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचं देखील आभार मानतो. तसेच जे वैद्यकीय अधिकारी आता या ठिकाणी हेल्थ चेकअपसाठी आलेले आहेत किंवा महिलांसाठी या ठिकाणी ब्रेस्ट स्क्रीनिंगचं जे आपण कॅम्प ठेवलेला आहे त्या ठिकाणी डॉक्टर कते सर असतील, त्यानंतर पुन्हा ब्लड बँक असेल, त्याच्यानंतर आपले खैरे सर असतील, डॉक्टर लहू खैरे सर असतील, तसेच या ठिकाणी संगीता पाटील मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी सन्मान करत असताना मी विनंती करतोय माननीय साहेबांना आपण आशाताईंचा सन्मान ठिकाणी करायचा आहे. विनंती असेल जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी सन्माननीय आशाताई यांचा सन्मान माननीय API Mahadevji Shelar साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मी विनंती करतोय आणि डॉक्टर संगीता पाटील यांना विनंती, आपण कुठे असाल तर मंचावर यायचे. डॉक्टर संगीता पाटील मॅडम यांना विनंती आहे, माननीय विनंती असेल या ठिकाणी सन्मान होतोय सन्माननीय जुन्नर तालुक्या रणरागिणी आशाताई यांचा. जोरदार टाळ्या विनंती सर्वांना. यानंतर सन्मान होतोय सन्माननीय अमित शेठ बेनके यांचा सन्मान होतोय. मी अमित शेठ यांना विनंती करतोय आपला सन्मान आपण स्वीकारावा, विनंती असेल. सन्माननीय पुन्हा ब्लड बँकेचे रमेशजी बिराजदार उपस्थित असतील, त्यांना विनंती आपण मंचावर यायचे. सन्माननीय अमोलजी नरवडे.